नमस्कार. मागचा एक व्हिडिओ मी बनवला होता ज्यामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की पश्चिमेचं पाणी हे पूर्वेकडे आणलं तर आपल्या बऱ्यापैकी नाशिक जिल्ह्याला आणि मराठवाड्याला फायदा होईल. आता त्यामध्ये पर्टिक्युलरली येवला विधानसभेला कसा फायदा होईल त्यासाठी पण मी एक पत्र लिहिलेलं आहे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना, ज्यामध्ये पालखेड समूहामध्ये धरण समूहामध्ये हे पाणी कसं आणता येईल. तर हा एक जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा, हा दोन हजार एकोणावीस मध्ये हा जी आर काढला गेला होता. यामध्ये त्यांनी चार प्रकल्प पकडलेली आहेत, त्यामधला दमणगंगा एकदरे गोदावरी ह्या प्रकल्पाला गती जर देण्यात आली आणि त्यामध्ये जर निधी टाकला तर नक्कीच आपल्याला हे पाणी हे एकदरे ह्या ठिकाणी पंप करून वाघाडमध्ये येईल आणि वाघाडमधनं हे पाणी पालखेडमध्ये आणता येईल. आणि पालखेड समूहावर मध्ये जे काही आरक्षण हे वाढत चाललेली आहेत त्यामुळे शेतीसाठी पाणी मिळत नाही, तर ते पाणी उपलब्ध होईल आणि बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स हे येवला विधानसभेमध्ये पाण्याचे सॉल्व्ह होतील. त्याचप्रमाणे पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा हा जो कालवा आहे हा अतिरिक्त पाण्यासाठी आहे, म्हणजेच एक्सेस वॉटर जे आहे पावसाचं पाणी ह्याच्यासाठी तो बनवला गेलेला आहे. तर त्याचाही आपल्याला प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करता येईल आणि त्याला कसं आठमई पाणी राहील याला तीन रोटेशन्स कसे मिळतील पालखेडला पण आणि डोंगरगाव पोच कालव्याला पण, हेही यामधनं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यामुळे आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करत आहोत आणि रब्बीचं नियमित पीक हे शेतकऱ्यांना कसं घेता येईल त्यासाठी माझा प्रयत्न आहे. धन्यवाद.